आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात असलेल्या पानेवाडी येथील आठवडी बाजारामध्ये आज गावठी पिस्तुलातून पुन्हा एकदा गोळीबार झाला आहे. गावातीलच एका तरुणाने बाजारात गोंधळ घालत एक गोळी झाडली. एका तरुणाला ही गोळी लागली असून दुसरी गोळी झाडत असतानाच गावकऱ्यांनी त्याला पकडले आणि बांधूनही ठेवले आहे. त्याच्याकडून गावठी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त केले आहे. घनसावंगी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक त्रिभुवन हे आपल्या फौज फाट्यासह या आठवडी बाजारामध्ये पोहोचले आहेत. आठवडी बाजारात दहशत पसरविल्यानंतर हा युवक पिस्तुलासह बसस्टँडकडे गेला होता. त्याच दरम्यान गावातील काही प्रतिष्ठित मंडळींनी हिंमत केली आणि त्याला बांधून ठेवले. आपण पाहत आहात त्याला बांधून ठेवल्याची ही काही क्षणचित्रे. अशा प्रकारचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस पोलीस पाहत आहेत, त्यांची तपासणीही करत आहेत.
त्याच्यानंतर मग आता हे ते सगळ्यांनी पकडलं पकडलं
सुमारे दीड ते दोन तास गावकऱ्यांनी या तरुणाला बांधून ठेवले होते.
तिथं स्पॉटला बी जावं लागलं.
टी व्ही न्यूजला मिळालेले हे विशेष छायाचित्रण. अशा प्रकारचे पाणी टाकून परत या तरुणाला पोलिसांनी उठविले आहे. गावकऱ्यांनी चोप दिल्यामुळे तो बेशुद्ध अवस्थेत असल्याचे भासत होते.
उठतो ते उठतो. नाही नाही, होत होत बसू द्या आधी, गाडीत बसलो तर काय नाही. ए उठ रे हो. नाही त्याला त्याला असंच बांधून टाका ब- लागणार असं.
हो हो व्हिडिओ कर.
फोटो काय काढ कशाला?